बसही कधी येते न कधी नाही का बाप्पा? आ, बस याच्या पहिले निर्मलाबाई तरी आली पाहिजे. आ, बचत गटाचे पैसे काढून देतो म्हणे तुले म्हणे. आ, आता एवढा मोठा खर्च झाला, हे झालं, ते झालं, ते म्हणे तिच्या वाटणीचे तुले देतो म्हणे बचत गटातले पैसे. आणि चाल म्हणे उद्या बँकेत जाऊन काढून देतो म्हणे. तर आली नाही बाप्पा. म्हणे जाय म्हणे तू समोर म्हणे, मी येतो म्हणे पटकन आ बस स्टॉपवर. आणि आलीच नाही. आ, बस नाही आव लवकर. एवढ्या वेळची उभी आहे मी, हा, तिच्याकडे टक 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 पाहून राहिली. पण मायाकड किती वेळचं पाहिलं तिनं. हा, तिकडं तोंड करू नये का असं नाही म्हणत का व गंगे, का तुले किती लागलं होतं हो त्या दिवशी? आ, का असं नाही म्हणत का माई गलती झाली का काही झाली? आता माई गलती झाली तर झाली, तिनंही मला मारलं ना. आ, एवढ्या दिवसाची मैत्रीण आहे आपली. आ, पण तिनं पाय ना, उलीसही हे नाही आहे तिले पस्तावा. आ, चंदीले कमी चंदी जात आहे हे. अजूनही मायावाला पाय दुखते. आ, पायावर पडली चांगली मी. आ, तर अजूनही माया पाय दुखते, लंगडत लंगडत चालतो मी. आणि तिले पायते मायाकडे तेड्या नजरीनं, पण एक शब्द बोलत नाही मायाकड सोबत. आ, आली किती वेळची आहे ते उभी इथं, पण कुठं चालली, काय चालली, हा, एक शब्द मीच बोलून पाहू का? बोलन तर बोलन, नाही बोलन तर नाही बोलन. तशी गलती माहीच होती. आम्हाला काय माहीत बापा माय काय आहे यायचं ना काय नाही. तर जाऊ दे, एक शब्द बोलून तर पाहतो. कुठं चालली वा चंदे? अय चंदे, कुठं चालली वा? बोलत नाही का हो माझ्यासोबत व? आ, हो व चंदे. कोण होय व कैदाशीन आवाज देऊन राहिली मले? आ, चुपचाप राही ना म्हणा तिले, कायले पटर पटर करू राहिली तर? मले नाही बोलायचं आहे. बिनफालतूची माया नावाची बदनामी केली, लाज वाटली का म्हणा तिले कैदाशीनले? आणि आता म्हणते बोलत नाही का? त्या नवरा आलता ना त्या दिवशी माया बायकोसोबत बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही करून आता कायले बोलून राहिली हो माझ्यासोबत? आता माईवाली गलतफहमी झाली होती त्या दिवशी. माया नवरा आला तर मला तुनं मारलं म्हणून आला होता ना तो, येणारही नाही का एवढं मारल्यावर? तेवढं काही माणसाचं मनावर घ्या लागते? आता काही कधी बोलशीलच नाही. माई सक्की मैत्रीण होय ना तू, एवढी चांगली. बरं, मारलं तर मारलं, मी नाही राग सोडून दिला, पण तुलाही सोडायला पाहिजे ना आता. आ, ते आपल्या नातीच्या नाव ठेवाले मला निर्मलाबाईनं आवाज दिला, पण तू आवाज नाही दिला. करावंही नाही माणसानं तसं. आ, सक्की मैत्रीण म्हणतं मले, मग तुले लाज नाही वाटली का मायावाल्या नावाच्या बदनाम्या करायचं? मले येतीन विचारायला पाहिजे नव्हतं ना तुले? आणि मी मारलं म्हणून ते दिसलं तुले, आणि तू ना माझ्या नावाच्या बदनाम्या केल्या ते नाही दिसलं तुले गंगे? मले वाटलं खरंच ती वाला आहे का काय का म्हटलं ग्रामसेवक सोबत. आता तुम्ही दिसलेच मले असे, तर मले तसं वाटलं. तू माझ्या ठिकाणी असती तर तुलाही वाटलं असतं ना असं. काय बाई गंगे, माया मनात ना तुझ्याविषयी काही वाईट नाही आहे. आणि तू जर तशा अवस्थेत दिसली असती ना मले, तर मी ना का नाही तुले पहिले डायरेक्ट विचारलं असतं. माया मनातही वाटलं असतं तसं, पण मी तुले विचारलं असतं. असं दुसऱ्याच्या समोर अशा बदनाम्या नसते केल्या, पण तू ना नाही विचारलं मले. हा, लोकांजवळ सांगत गेली. तुला लाज वाटते का हो? माझा नवरा चांगला आहे म्हणून चांगला आहे. आणि जर असं एखादी हेड दिमागे असते तर कमी मारलं असतं मले? बायकोचं असं ऐकू कोणता नवरा ऐकते हो असं? त्याच ठिकाणी त्या नवरा असता तर झालं असतं का त्या नवऱ्याकडून सहन ह्यावाल्या गोष्टी? आ, जाऊ दे ना माय बिचारे चंदे, आता झाली हो माझ्याकडून गलती. आता काय तू माझ्यासोबत जन्मभर बोलशीलच नाही का हो कधी? एकाच गावात राहा लागते. आ, मले तुझ्याशिवाय कोण आहे? बाकीच्या बाया तर एवढ्या बोलत बी नाही माझ्यासोबत, कामापुरतं कामच ठेवते. आ, तूच मायवाली मैत्रीण चांगली आहे. आ, बोलत जा ना हो चंदे. एकच गलती नाही गंगे, तुनं लय वेळा भांडणं लावले माझ्या घरी, पण तरी मी म्हटलं जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हा, पण तुनं माझ्या इज्जतीवर हे केलं, मग मी कसं जाऊ देणार आहे बाई? हा, जाऊ दे आले. माय मन नाही दुखत का मी एवढं मारलं त्या दिवशी तुले? पण माय राग तुले तर माहित आहे ना, मी असं तसं ऐकून नाही घेत कोणाचं. आणि त्या ठिकाणी दुसरी असती ना तर मी तसंच झोडपलं असतं धरून. आता चंदे, तू बोलणारच नाही माझ्यासोबत कधी? स्वतःले सुधरव पहिले, स्वतःचे कर्म चांगले ठेव, वागणं चांगलं ठेव ना बोलणं चांगलं ठेव. लोकांविषयी अशी का नाही वाईट विचार नको करत जाऊ, आपापच बोलते लोक आपला व्यवहार चांगला असला तर. जबरदस्ती नको बोलायला लावू मले, कारण की माईवाली तुझ्यासोबत बोलायची इच्छाच नाही आता मला. तुझ्या तोंडाकडे नाही पाहूशा वाटत. दुसरं काही जर केलं असतं ना तर मी म्हणलं असतं जाऊ दे बा. हा, पण तुनं मायवाला मन लय दुखवलं गंगा, तुले सांगतो मी चांगल्या शब्दात. आता ना स्वतःले सुधरव ना, मग माझ्यासोबत बोलायला ये जो. कधी येते का बापा हे निर्मला बाई बी, कधी येते न कधी नाही तर. नाही बोलत बाई हे वाली. जिद्दी लय आहे तशी, नाही बोलत हे बाई, तशी बी लय घुबड तोंडी आहे हे. बापा बापा, एवढा वेळ लावला का हो तू निर्मला बाई? बरं झालं बस आली नाही. हा, मी म्हटलं बसच गेल्यावर येतो का काय का म्हणलं.
नाही हो, हे नाही का सूरजचे बाबा होते बिचारे घरी, त्याले वावरात जायचं होतं, तर त्याचा डब्बा फटाफट फटाफट बांधून दिला बिचारे लवकर लवकर. आज मला घाईच झाली व कामाले, म्हणून आली ना. आता बसले टाइम होता ना, बरोबर बसच्या पहिलेच येऊ म्हणतो काय, आली आली.
आणि आली असती बस तर मग लवकर. तू भल्ली अर्गजी बाई आहे बा.
<laughs> हो चंदे, बस याले टाइम आहे ना बिचारे, मला माहित आहे ना त्याची वेळ बसची, म्हणून तर आली मी आरामशीर. तू येऊन बस, मला नाही बसायचं आहे एवढा वेळ, घरी काम नाही राहत का मायावाले?
हो. <laughs> आणि मी रिकामीच आहे, रिकामी राहिले. तू कामाची बाई आहे आणि मी रिकामी आहे. मला सांगून राहिली अजून. ये बाप्पा, ये ना, आता बसच येईन.
हे कुठं चालली हो चंदे, गंगी?
हो. <laughs> निर्मला बाई आता माझ्यासोबत बोलली ते. मला काय म्हणते, बोलत नाही का हो चंदे माझ्यासोबत म्हणते तू, काहून हो अशी अबोला ठेवला म्हणते, बोलत जा ना हो बिचारे म्हणते, कोणत्याच बाया बोलत नाही म्हणते माझ्यासोबत, तू तर माझी सख्खी मैत्रीण होय ना म्हणते. हा हो म्हणते, अशी म्हणून राहिली मला.
<laughs> हो का हो? तशी बेशरम आहे म्हणा ते. बोलत जावा, जाऊ दे ना आता. काय हे ठेवतं तू बी राग, बोलत जा चंदे.
<laughs> बोलीन मी निर्मलाबाई, बोलीन बोलीन, पण तिले अजून थोडंसं मुरू दे, मुरू दे तिले अजून थोडंसं. ते मुरली म्हणजे मग आपच जागेवर येईन डबल, मग आपल्यासोबत तशी वागणार तर नाही. तिले माहीत पडन ना चांगले थोडेसे रट्टे गट्टे. मुरू दे तिले. मी तर बोलतच नाही तिला, अजून 1-1.5 महिना बोलत नाही तिच्यासोबत. चांगली चांगलं तिले हे होऊ देतो न मग बोलीन मी.
पाय बापा, तुले काय वाटते तर. ते पाय व, बस येऊन राहिली व, बस येऊन राहिली व, ते पाय.
अहो निर्मलाबाई आली हो, बस आली हो. आज चालले नाही का तुम्ही कॉलेजमध्ये? कॉलेजमध्ये जायचं नाही का तुम्हाला आज?
नाही, काम आहे मला थोडंसं घरी, मग दुपारून जाईन मी नंतर 12च्या नंतर. मग तसं माझ्या पिरियड नाही आहे सध्या, आज पिरियड नाही आहे माझ्याला. तू काऊन अशी पाहून राहिली माझ्याकडे एकसारखी लय वेळची? हा, काय झालं हो राणी?
तुम्ही काल पेले होते ना सागरजी? खोटे नका बोलू, खरं खरं बोला. मी बरोबर ओळखलं तुम्हाला, पेले होते ना तुम्ही रात्री?
आता सकाळी बाबा नाही मला भाषण दिलं राणी, आता जाऊ दे ना, होते एखादी वेळेस. काय आता तू बी भाषण देतो काय मला? हा हो, झालं ना, हो पेलो होतो मी काल रात्री. ते मित्रा मित्रा इथं होते, झालं. हा, काय मी काही नुसतं बेवड्यासारखं पिऊनच पडून राहतो काय? अशी जे टकटक आली आणि टकटक पाहून राहिली माझ्याकडं. हा, मी तरी म्हणून राहिलो काही हे काहून अशी बुराई पाहून राहिली माझ्याकडं.
नाही पण कायलेच बा, कायलेच प्यायचं? मी भाषण द्यायला नाही आली. आ फालतू नवरा बायकोचा संसार खराब होते या पेल्यानं. तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही एक वेळा मित्रासोबत प्याले जान, डबल स्वतःहूनच जान मग. आ मग काही मित्राची जरूरत पडणार नाही तुम्हाला. आ मित्र मित्र करता तुम्ही आता. आ पहिले मित्र पाजत असते आणि मग स्वतःच जात असते सवय पडल्यावर. ते एक वेळा घेतली, दोन वेळा घेतली, दोन वेळा, तीन वेळा घेतली, आ चौथ्या वेळेस स्वतःच जाते माणूस. काय फायदा आहे का त्याच्यात? आ हे पेल्यानं कोणाचं बरं होते? एक वेळा प्या का तुम्ही काही प्या.
मला सर्व समजते राणी, मी काय पागल आहो का? हा, अनपड आहो, मला अनपड समजून राहिली का तू? तुला पाहिलं का जेव्हापासून आपलं लग्न झालं तेव्हापासून तो मला पेताना पाहिलं का तू कधी? आता काल मला नव्हतं माहीत, तुला काय म्हणलं होतं मी ना, अर्ध्या तासात मी येतो बा म्हणलं होतं का नाही? आता मलाच नव्हतं माहीत, त्यानं मला सरप्राईज दिलं. आता त्याच्यासोबत थोडं थोडं घ्यावं लागते. नाही घेतली असती मग तुझ्या विचार आला होता, पण नाही घेतली असती मी तर त्यानं मला चिडवलं असतं बायकोचा हे बा म्हणून. हा, चिडवलं असतं बायकोचा गुलाम बा म्हणून. बायकोला विचारल्याशिवाय काही काम करत नाही का, बेइज्जती होते, बरं नाही वाटत म्हणून, बाकी काही नाही. घेतली मग थोडीशी. सकाळपासून पाहून राहिलो मी तुला. हा, जेवण करायच्या वेळेस हं, हं, हं. चाय द्यायच्या वेळेस हं, हं, हं. हे काय होय बापा ते? हा, अरे माणसाकडून होते ना गलती कधी कधी. आता एवढी मोठी गलती नाही केली, आता सारी दुनियाच पेते. हा, तर थोडंसं एखाद्या वेळेस नवीन वर्षानं आता पोर आहे ना, मित्र आहे ना, केली आता ती पार्टीत नाही नाही म्हणता येत ना. आता मला घरूनच माहीत असतं पार्टी आहे बा म्हणून तर गेलो नसतो मी. हा, तुला समजायला पाहिजे ना राणी, ते बोलणंच बदललं, धड बोलून नाही राहिली माझ्यासोबत तू तर. हा, <laughs> अजून ते काय मोठे मोठे डोळे करून पाहूनच राहिली. ते तुझ्या गावातली ते बाई नाही का, ते जतीनची बायको म्हणते, ते बरोबर तुला मटरी म्हणते ना, ते बरोबर आहे. <laughs> त्या दिवशी म्हणत होती तुला मटरी म्हणून. हा, <laughs> अजूनही पाहूनच राहिली तू. जाय पाणी आण माझ्यासाठी, अहो नाही पेत बिचारी याच्यानंतर माय माझी. जाय जाय बरं.
काय नाही पेत म्हणता, नाही पेत म्हणाले.
जाय जाय बरं तू आता जाय, मला काम करू दे राणी, माझ्या डोक्यावर अशी येऊन उभी नको राहू. जाय बरं, जाय मग. तू माझ्या समोर असली तर मग माझ्याकडून काम नाही होत बरं. हा, <laughs> जाय बरं तिकडं, नाही तर पाय मग मी. हा, जाय बरं तू जाय.
नाही तर काय कराल मग तुम्ही? आ काय कराल?
असं आहे का? थांब मग, थांब थांब.
काही गरज नाही, समजली मी तुमचं काय होय ना काय नाही तर. जातो जातो, करा काम तुमचं.
<laughs> नाही राही ना, ये दरवाजा लावून देतो जा.
तुम्हाला ना भलत्या वेळेस भलते काम सुचते.
आई तर सिटीत गेली हो मावशी. हा, तू जाणार होती काय सोबत?
नाही रे, बाईसोबत नाही जाणार होती मी. मला पिंकीच्या शाळेत जायचं आहे. ते तिच्या मॅडमनं बोलवली. ह्या पोटीत शाळा लई पडली ना रे. आ, तर तिच्या मॅडमनं बोलवलं. ह्या पोटीत तब्येत मंदा मंदात लई खराब होती का नाही, तर बोलावलं तिच्या मॅडमनं आणि फी भरून देतो म्हणलं. तर ॲटो सापडला नाही, काही बी ॲटो नाही आहे, सगळे ॲटो निघून गेले. तर मी म्हटलं चाल म्हटलं, सूरज गेला का तर पाहतो म्हटलं मी, नेऊन देणार थोडंसं सिटीत. हा, तू चालला असन तर नेऊन दे ना.
अहो पण मावशी, मावाल्या गाडीवर श्याम्या आहे ना हो? हा, श्याम्या आहे ना माझ्या गाडीवर. अन मग तुले आता आज जाणं जरुरीच आहे का तुझ्याला शाळेत पिंकीच्या?
अरे आज घरी आहे मी, बा जाणून बुजून घरी राहिली आहे, इले नेतो म्हटलं शाळेत म्हणून. आ त्या नानाच्या वावरात गेल्या बाया, तर मी आजचा रोजही पडन मायावाला, ॲटोही सापडला नाही. त्यावाला फोन कर ना या मित्र गित्राचा ॲटो घे असन तर, नाही तर हा कर ना, नाही तर देणार तिथपर्यंत नेऊन रे, टेबल सीट बसतो ना मी. ॲटोवाला लय पैसे घेन ना मग मायाकडून, स्पेशल ॲटोचेच पैसे घेन मग तो. एकटीला नेऊन तरी द्यान का सीटा भरल्याशिवाय?
च्या बहीण मायाबीन तर आता कसं करू च्या बहीण मायाबीन. अहो मावशी, आता जाय मग, कर कर तयारी, देतो नेऊन. श्यामेला सांगा लागन आजच्या दिवस त्याची वाली गाडी घेऊन ये म्हणून. तू माझ्याच गाडीवर येत असते, पण आज सांगा लागन मग त्याले. आणि तू वाली शाळा इथं हिची वाली अशी आउटसाईडला आहे बुवा. सगळी रोडवर नाही, मला आता तिकडे यावं लागन मग तुमच्यासोबत.
तर चाल ना तर आजच्या दिवस घुबड्या, एखादी वेळेसही चालला तर लय होते का तुझ्या मावशीसाठी? असा कोणता नेऊन दे तरी मरे कधी बी तू. आजच नेऊन देऊ म्हणून राहिली, एवढ्या अंगणीनं आली मी तर. हा, एकही काम होत नाही कर तुझ्याकडून मावशीचं.
च्या बहीण मायाबीन, हिले जर नेऊन नाही दिलं आता तर हे मग मागच्यासारखीच बोलत नाही माझ्यासोबत, लय लय दिवस बोलत नाही. मग तिला रागही लय येते आणि राग येते लवकर जातही नाही. हा मावशी येईल कसं आहे मावशी. आणि चल मग, चल चालतं म्हणून राहिलं मग तयारी करणं द्या ना. जाय ये, मी येतो. जेवतो थोडसा आणि येतो. बस स्टॉपवर उभी राह, बस स्टॉपवर येतो, नेऊन देतो.
चालो बाई चालो, पटपट चाल बरं. चाल, येतो म्हणते दादा गाडी घेऊन. चाल बरं, घे तुझे डॉक्टर पटपट आणि चाल चाल बस स्टॉपवर जाऊ. येते त्यावर तो दादा जेवण करून तिथं.
दादाच्या गाडीवर मस्त बुर्र, दादाच्या गाडीवर मस्त बसतो आता मी. बुर्र नेते दादा, बुर्र मस्त जोरा जोरात चालवते दादा.
मावशी नाही म्हणता तो सांगला आता. हा, इले नाही म्हणला तर इले रागही मोठा येते मावशीले. हा, सकाळी सुधी करावं झालं नाही पाहिजे होतं का, घरी राहिली म्हणते ते काम सोडून. तर आता श्यामेच्या गाडीत पेट्रोल आहे नाही काय माहीत का आहे का नाही आहे. ते पोटात पेट्रोल टाकून ठेवतच नाही त्याच्या गाडीत. हा, नाही तर पाहा लागन त्याच्या गाडीत पेट्रोल असेल तर ये म्हणे, आणि नाही तर मग का नाही चौबल सीट घेऊन जा लागन. म्हणतात श्याम्या बसन, मावशी मागून बसन आणि पिंकीला घ्या लागन सामान. तसं काहीतरी करावं लागन आता कसं तरी.
किती वेळ झाला हो? आ चंदा, का हो हे पिंट्या होई ना हो? आ पिंट्या काहून असं झोपलं वर रोडवर? चल बरं जाऊन पाहू.
माय हो ना, हे रोडवर कोण झोपलं हो असं? रस्त्यावरच झोपलं बाई पोरग येत. आ माय उतरली ना वा त्याचीवाली बसवरून, बसमधून उतरताना दिसली ना मला हे निर्मलाबाई. आ येतच असन त्याची माय.
काही झालं गेलं तर नसन हो बाप्पा. पाय व निर्मलाबाई, पाय बरं. हा पोट्ट काऊन असं आडवं तिडवं झोपलाय हो हे, पाय बरं.
ए पिंट्या, ए पिंट्या, पिंट्या रे, अरे तुझी आई आली रे, उठ रे, असा कोण झोपलाय रे बापा रोडवर? पिंट्या, ए बाबू, बाबू पिंट्या. आमा चंदा, हे तर उठूनच नाही राहिलं हो पोट्ट. हा हो व?
निर्मलाबाई, पोट्ट पडलं बिडलं नाही, चक्कर येऊन ये व. हा थैली पकड बरं, मी उठून पाहतो याले, थैली पकड. ए बाबू, बाबू, पिंट्या, ए पिंट्या, उठ रे. ए बाबू, ते बाबा आले रे, उठ रे, तुझी आई आली रे. पिंटू, ए पिंटू, पिंटू. निर्मलाबाई, अहो याला चक्कर आला हो निर्मलाबाई. निर्मलाबाई, उठून नाही राहिलं हो हे. अहो निर्मलाबाई, याच्या मायले आवाज दे, मागच असन आपल्यावाल्या, मायले आवाज देऊ याच्यावाल्या. अहो खरंच चक्कर आला हो याले पोट्टाले यावल्या. अहो निर्मलाबाई.
ए गंगा, इकडे लवकर ये, लवकर ये बाई, ते पोरगं पडलं खाली, ये ये लवकर ये व, आहे गंगा ये.
बोलावतील लवकर निर्मलाबाई, बोलाव याला, दवाखान्यात न्यावं लागते हो बाई. निर्मलाबाई, आवाज दे तिले. काय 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 म्हणून राहिली हो तू? नाही, माय, माय, माय पोरगं, अमाय, पिंट्या, पिंट्या.
माय बाई, काय झालं हो माय पोराले हो? अरे पिंट्या, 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 उठणार रे, काय झालं रे माय पोराले? पिंट्या, उठणार रे.
घाबरू नको बाई गंगा, गंगा, घाबरू नको, लढ नको, लढ नको, थांब थांब. तो सूरजचा नंबर आहे का तुझ्याजवळ? सूरजचा नंबर? आणि याचा बाप, याचा बाप कुठे आहे याचा बाप?
त्याचा बाप तर कामाला जाते व बाहेर गावी. पिंट्याचा बाप तो एवढ्या लवकर येणं शक्य आहे का निर्मलाबाई? आणि सूरजलेच लावा ना, तिच्याजवळ फोन असन तर विचार तिले, नंबर असन तर.
माय नवरा 2 दिवस झाले आला नाही बिचारे, बाहेर गावीच आहे व. बाहेर गावी काम चालू आहे त्याचं मला. आता कसं करू मी निर्मला बाई? पिंट्या उठणार आहे पिंट्या, पिंट्या काय झालं रे तू रे पिंट्या, काय झालं मा बाबू उठणं मा, काय झालं रे? एकटं ठेवाच नाही लागत होतं मला घरी आले.
आता ही दुपारून 12, 12:30 वाजून राहिले. हा कुठे आहे का नाही तर काय माहित का बाई. हा लावून पाय बरं सूरजले फोन. सूरज आज गेलाही नाही लवकर, जात होता तो कामाले, पण गेला का नाही गेला तर माहित पडेल. लाव बरं.
बाई, काय झालं हो याले व? आ हे पोराले काय झालं हो बाई? आ
हे पोट्ट चक्कर येऊन पडलं ना बिचारी पिंट्या. हा आता कसं करावं? ऑटोही नाही हो आता. आ गावात सारे सिटीतच दिसले मला ऑटो. आता कसं करावं या पोराले? हा अन सूरज, सूरज आहे का घरी का गेला व?
अहो सूरज घरीच आहे. आ आम्हालाच नेऊन देऊन राहिला शाळेत तो. हा पण हे तुम्ही दिसल्या उतरतानी तर आले मग मी इकडं. हे पोरगं दिसलं, काय झालं बा म्हटलं, दोघी खाली बसले म्हणून पाहायला आलो. आ सूरज आहे व, घेऊन जाई म्हणा सूरज सोबत ते. गंगीला सांग फोन करायला, माझ्याजवळही फोन नाही बिचारी, हिच्या बापान नेला.
अहो गंगा, सूरज आहे म्हणते घरी, लाव फोन लाव.
हा हा हा, आई म्हणते का हो सूरज, सूरज घरी आहे म्हणते का.
बाबू उठ ना रे बाबू. हॅलो, हा, हा, हॅलो, हॅलो, सूरज, सूरज बोलत आहे का रे सूरज? सूरज इकडे ये रे, या रोडवर झाडाखाली माय पोरगं पडलं रे बाबू. चक्कर येऊन पडलं रे बाबू. ये रे, ये रे, थोडसा गाडीवर नाही आले. ये रे, ये रे, ऑटोही नाही रे बाबू, ये रे लवकर रे, ये रे. सूरज, त्या पाया लागतो, लवकर ये रे बाबू, लवकर ये, राहू दे ते वाला जेवायचं, ये रे बाबू, मायवाला पोरगं पडलं रे, ये रे. निर्मलाबाई येऊन राहिला, सूरज येऊन राहिला. निर्मलाबाई, माय पोराला काही वयंत नाही हो, माय पोरगं काऊन पडलं हो, असं बोलू नाही नाही.
घाबरू नको, घाबरू नको. जवई आहे म्हणते ना, घरी येऊन राहिले. वेळच किती आहे, इथंच आहे घर जवळ. आ, येते, येते. उचल त्याले, उचल पटकन, उचल, उचल. घाबरू नको, असं घाबरल्यानं होत असते काय? काही नाही होत त्याले. आणि चक्कर येऊन पडलं असं उन्हातान्हात. आ? हो, हो, गंगा, काही नाही होत, तो काही नाही होत. काय सांगू बाई आता, हे पोरगं तरी काऊन पडलं बाई असं?
ते पाय, ते पाय, सूरज आलं. ते पाय, सूरज येऊन राहिला गाडी घेऊन. घे हो, उचल हो, उचल हो त्याले, सूरज घेऊन राहिला गाडी घेऊन. जाय बापा गाडीवर लवकर. ये रे बाबू सूरज, ये बरं, ये बरं बाबू, ये बरं. कधी इथं पडलं न कधी नाही ते पोरगं, काय माहित का कधी पडलं न कधी नाही ते, कितीक वेळ झाला न कितीक नाही. उचल हो बाई त्याले गंगा, उचल बरं. बरं झालं बापा, सूरज येऊन राहिला गाडी घेऊन. तुम्ही सबस्क्राईब करा बापा लवकर लवकर, हा. सबस्क्राईब करायला हे नका करू, हा. तुमच्या चॅनलवर लवकरात लवकर आमचे व्हिडिओ पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करणं जरुरी आहे, तर सबस्क्राईब वाढवा बा, आ, करा सबस्क्राईब तुमच्या निर्मलाबाईले.